नमस्कार मंडळी, रंगबिरंगी भाज्या आणि त्याही इतक्या सुंदर बारीक चिरलेल्या. ओळखा बघू आज कुठली रेसिपी आहे. अशा छान रिमझिम पावसामध्ये आपल्याला असं गरमागरम सूप मिळालं तर क्या बात आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी आणि टेस्टी व्हेजिटेबल सूपची रेसिपी. हॉटेलसारखीच पण एका हेल्दी ट्विस्टने, कॉर्नफ्लोअर न घालता. सगळ्यात आधी मी दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक घेतला. त्यासोबत मी कोथिंबीरची हिरवी दांडी घेतली आहे. त्यासोबत बारीक चिरलेल्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मी पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर, स्वीटकॉर्न घेतला आहे. त्यासोबत हिरवा कांदा, त्याचा पांढरा आणि हिरवा भाग, सोबत थोडी कोथिंबीर. आपण लसण, आलं आणि कोथिंबीरच्या दांड्या याला बारीक चिरून घेऊया. आता एका खोल भांड्यामध्ये बटर टाकलेलं आहे मी. बटरसोबत थोडं तेल घाला, त्याने बटर जळत पण नाही आणि चव छान येते. एकदाचं बटर वितळलं की त्यामध्ये सगळ्यात आधी आपण बारीक चिरून घेतलेला आलं, लसूण आणि कोथिंबीरच्या दांड्या घालूया. याने आपल्या सूपला अगदी उत्तम चव येते. आता यामध्ये आपण घालूया बारीक चिरून घेतलेला आपला पांढरा कांदा, म्हणजे हिरव्या पातीचा पांढरा कांदा. त्यासोबत मी यात हिरवा पात पण घातलेली आहे. सगळं छान एकजीव झालं की यामध्ये आपण ज्या बारीक चिरून घेतलेल्या भाज्या त्या घालूया. आपण यामध्ये फरसबीसुद्धा घालू शकता. ज्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ज्या आवडतात त्या नक्की घाला, कारण मुलं असे खात नाही तर यात तरी खातील. आता हे सगळे छान एकपैकी एकजीव झालं की यामध्ये मी घातलं आहे अर्धा चमचा इतकं मीठ. मीठ जरा कमी घातलेलं आहे कारण पुढे मी यात थोडं सोया सॉससुद्धा घालणार आहे. आता यामध्ये घालूया एक मोठा चमचा भरून इतकं टमॅटो केचप. टमॅटो केचपला गोड साधं घातलं तरी चालेल. त्याचसोबत अर्धा चमचा इतका सोया सॉस, यांनी छान चव येते आणि रंगसुद्धा येतो. आता हे छानपैकी सगळं एकजीव झालं की यामध्ये आपण घालूया जवळजवळ अर्धा लिटर पाणी. मी आता अर्धा लिटरचं याला आटवून हाफ करणार आहे. इतकं हे दोन माणसांना पुरेसं आहे. छानपैकी आपलं पाणी टाकून याला एकजीव करून घेऊया आणि सगळं एकजीव झाल्यावरती आपण यामध्ये थोडी मॅक्रोनी घालूया. मॅक्रोनी मुलांना आवडते, याऐवजी आपण यामध्ये कुठलाही पास्ता घातला तरीही चालेल. त्याचसोबत थोडंसं हे पास्त्याचं सीझनिंगसुद्धा, याला आपण मिक्स्ड हर्ब म्हणतो ते. सोबतच मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आपल्याकडे हे मिक्स्ड हर्ब नसेल तर स्किप केले तरीही चालेल. छानपैकी याला एकजीव करा आणि झाकून एक उकळी फुटू देऊया. एक उकळी फुटली आणि सगळं व्यवस्थित शिज शिजलं की तुम्ही बघू शकता याचा रंग थोडा बदलतो. भाज्यासुद्धा शिजलेल्या दिसते. आपण हे शि मॅक्रोनी दाबून बघा आणि चेक करून बघा शिजली की नाही. आता यामध्ये घालूया थोडंसं काळी मिरी पावडर आणि त्यासोबत हिरवा पातीचा कांदा. सगळं छान एकजीव करा आणि गॅस बंद करा. झालं आपलं झटपट सूप तयार. हेल्दी आणि कुठलंही कॉर्नफ्लोअर न घालता हे असं झालं टेस्टीसुद्धा आणि सोबत हेल्दी पण. आता याला खा के पियो या पी के खाओ, मुलांना तर आवडणारच. आमची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा रेसिपी कशी वाटली. प्लीज लाईक, शेअर आणि subscribe. Thank you for watching.